केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या घरी बॉम्ब ठेवण्यात आला असून तो फुटणार आहे अशी धमकी देणारा कॉल पोलिसांच्या कंट्रोल रूमला आला. पोलिसांनी लगेच तपास सुरू केला आणि आरोपीला अटक केली. उमेश राऊत असं कॉल करणाऱ्या आरोपीचे नाव असून तो मेडिकल परिसरातील देशी दारूच्या दुकानात नोकरी करतो. तो आपल्या एका मित्रासोबत कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीत भाड्याने राहतो. धमकीचा कॉल येताच पोलिसांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या सेक्युरिटीला याची माहिती दिली आणि BDDS पथकाच्या त्यांच्या दोन्हीही घरी पोहोचले. मात्र दोन्ही ठिकाणी काहीच मिळून आलं नाही. पोलिसांनी आता त्याची चौकशी सुरू केली असून त्याने असा धमकीचा कॉल का केला याचा शोध घेत आहे. आरोपीचा जुना गुन्हेगारी रेकॉर्ड नसल्याचं सुद्धा पोलिसांच्या तपासात पुढे आलं आहे. पोलीस आता त्यांच्यासोबत राहणाऱ्या मित्राची सुद्धा विचारपूस करत आहे.
आज मॉर्निंग एक 112ला कॉल आला होता. तो त्याच्यामध्ये एक फोनवरून त्यांनी सांगितलं की आज गडकरी साहेबांच्या घरमध्ये मी बॉम्ब ठेवले आहे, असा एक त्यांच्या होता. तो त्याच्यानंतर आम्ही इमिडिएटली सरांच्या सेक्युरिटीला इन्फॉर्म केला. त्याच्यानंतर आमच्या BDDS checking त्यांच्या घरी झाला. तो त्याच्यामध्ये काही अडला नाही आम्हाला. अँड त्याच्यानंतर आम्ही हे जे कॉलर आहे त्यांना ट्रेस केलेली आहे. ते आता त्याच्यामध्ये आम्ही दोन गुन्हा पण दाखल केलेली आहे आणि त्यांनी अरेस्ट पण केलेली आहे. तो हे बेसिकली एक हॉक्स कॉल होता आणि त्याच्यामध्ये there was nothing concrete. तो आता आमच्या गुन्हाच्या प्रक्रिया झालेली आहे, त्यांना अरेस्ट केलेली आहे, त्यांच्या फोन वगैरे आम्ही सीज केलेली आहे. आता त्याच्यामध्ये इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. ते एकीच्या मोबाईलवरती आहे. तो ॲज ऑफ now एकही आरोपी आहे. एक उमेश राऊत म्हणून आरोपी आहे. ते महाल एरियाच्या आहे इकडे आणि त्यांच्या ऑलमोस्ट 25 इयर्स एजच्या आहे.